रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात राहुरी, पारनेर तसेच आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक 8 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात राहुरी येथून. राहुरी येथे आज 16,312 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे जे 8,433 गोण्यांमधून आले होते ते 3,905 रुपयापासून 4,300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे जे 6,577 गोण्यांमधून आले होते ते 3,005 रुपयापासून 3,900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे जे 1,131 कांदा गोण्यांमधून आले होते ते 500 रुपयापासून 3,000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी 2,000 रुपयापासून 4,000 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले आहे. तर मित्रांनो, 145 गोण्या 4,305 रुपयापासून 4,400 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. 14 गोण्या 4,500 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. 12 गोण्या 5,005 रुपयांनी आज राहुरी येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, जर राहुरीचे बाजारभाव पाहिले तर जास्तीत जास्त 4,300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आपण हे धरूयात, कारण जे काही 14, 12 अशा गोण्या ज्या विकलेल्या आहेत त्या गोण्याचा भाव जास्त लक्ष केंद्रित करण्याजोगा नाही. तर मित्रांनो, पारनेर येथे आज 10,087 गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 4,600 ते 4,700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक नंबर प्रतीचे 4,300 ते 4,500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3,600 ते 4,200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2,700 ते 3,500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 1,500 ते 2,600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 3,500 ते 4,000 रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, आळेफाटा येथे आज 12,129 कांदा गोण्यांची आवक आली होती. काही निवडक 8-10 लॉट 4,550 रुपयापासून 4,710 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर गोळे कांदे एक नंबर प्रतीचे 4,350 ते 4,500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर मीडियम कांदे नंबर 2 प्रतीचे 3,950 रुपयापासून 4,250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्टा हलके कांदे 3 नंबर प्रतीचे 3,250 रुपयापासून 3,900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बदला कांदे, चिंगळी कांदे हे 2,000 रुपयापासून 3,310 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.